जालनेकर 85 मध्ये.
4 सुंदर आणि
भुजाची गाडी आणायला खाली जा.
5 ला शनी आणि सुंदर.
अहो एकदा आल्यावर सगळं सांगा की तुम्ही त्यालाच.
भारत आहे. 7 ला सोन्या आणि पाखऱ्या. 8 ला रामाशेर.
अहो तुम्ही सांगा की त्यालाच.
राजा.
अवघड आहे राव. बाबू ड्रायव्हर शिर्डीकर, आपण सुद्धा गाडी आणायला खाली जा.
मैदानातला गाडी क्रमांक 79 वाळा. तुमचं तुम्ही सगळं काय असेल ती नंबर तासात या बाजूला सगळ्या
की हसू आहे ना खांद्यावर घ्या, त्याचा वापर करा, काय नाही अडचण.
मोरे.
अय, चला बॅरिकेडच्या आतले सगळे बाहेर या, चला.
मोरे.
अक्षय.
हा सामना असेल मग तिथं.
अरफळ अर्चन नेवे यांच्याकडून सर्जेची सुंदर अशी गाडी पळवली मागा तामखडाकरांनी.
मोरे.
बक्षीस घेऊन जा आटीलचं 500.
हा.
ओम जगदाळे.
ती ती खुडून टाका.
ओम जगदाळे. बापू गाड्या बघा.
खुडून टाका, ती खालची खुडून टाका.
आनंद बुवा.
होय, मैदान रिकामा करणार का प्रेक्षक वर्ग?
मोरे.
स्वयंसेवक.
आणि 10 नंबर तासात कॅमेऱ्याच्या पुढे आलेले.
77.
निकाल द्याचा कसा?
एका
पेडगावकर, बॅरिकेडच्या सगळे बाहेर घ्या तर शिस्त लागल.
आणि
पलीकडले होय, पलीकडले पेडगावकर.
ऐका की होय. उकरू का?
बॅरिकेड
अहो नको ते म्हणते कुकरण, तुम्ही का बरं नको म्हणताय?
अलीकडले सगळे.
गड क्रमांक 77 चा निकाल आहे. तास क्रमांक 4 मधून धावली गाडी.
सैतान बैलाचे मालक आपण या ठिकाणी स्टेज
विठ्ठल दिगंबर गायकवाड बुलढाणा, अमोलदादा गायकवाड वडकी यांचा हरण्या आणि राजा या गाडीचा प्रथम क्रमांक आलेला आहे.
सुटला. सुटला आणि 79 मध्ये एक बाद झाला. राहिलेल्या गाड्या पळतायत, राहिलेल्या लढत चालू.
प्रेक्षक पुढे आलं.
79 गट विजेता
माणसं मागे सरा, बाहेर घालवा.
आणि पलीकडं अलीकडं दोघात लढत झाली. द्या निकाल.
वाटेगावकर.
आणि मागण्या गाड्याला पंच प्रेक्षक.
कार्लोस पैलवान.
छोट्या ड्रायव्हर माणेगावकर चित्रेची गाडी आणायला जा 89 मध्ये. हा द्या निकाल द्या. वळा 81 वळा या मैदानातला.
अहो ते उठवा, उठवा ते बाहेर घालवा, उठवा ते.
हा निकाल द्या.
उठवा ते बॅरिकेडच्या बाहेर, उठवा, उठवा ते.
79चा निकाल. तास क्रमांक 8 वरून धावली गाडी प्रदीप पाटील नाना कापूसखेड, नायरा प्रतीक पाटील वाडेकर कल्याण यांचा रामाशेरी बापू पुरकर नाशिक यांचा टायगर पावती क्रमांक 411. हा या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन.
वळवा गाडी क्रमांक या मैदानातील वाढवायचा आहे. काय नाव आहे? शैबाद.
समोरचे प्रेक्षक, समोरचे
आपण आपल्या गाडीमध्ये
वळा 81.
प्रेक्षक ऐका, परत या ठिकाणी मारहाण झाली म्हणून या ठिकाणी ओरडत बसू नका.
अहो, नुसतं
समोरचे प्रेक्षक या ठिकाणी कंट्रोलच्या बाहेर प्रेक्षक आलेले आहे आणि प्रेक्षक वर्ग आपल्या स्वतःच्या जीवाची काळजी स्वतः घ्या.
रुद्रा निट्टा घ्या.
विनाकारण अपघाताला निमंत्रण देऊ नका. समोरचे प्रेक्षक ऐका.
अय मैदानात फोनवर बोलणार.
8ला
अय फोनवर बोलणार.
दुश्मन.
अहो घ्या की प्रेक्षक सगळे बाजूला चला.
अहो ते 10 नंबर तासावले बॅरिकेडच्या आतमध्ये आलेले सगळे बाहेर घ्या.
हा या मैदानात
या सगळे बाहेर घ्या 10 नंबर तासावले.
समोर उभा राहिलेले प्रेक्षक वर्ग,
जवळ आपल्या इथं जनता वाट बघतायत.
आपण आपला जीव सांभाळा. आता अँब्युलन्स संपलेले आहेत, त्यामुळे आता आपला अपघात झाला, हात मोडला, पाय मोडला, जीव जरी टाचा घासून गेला तरी आता इथं कोण दवाखान्यात नेणार नाही.
आले दत्ता पाटील आले.
त्यामुळे आपण
आले दत्ता पाटील आले, थांबा.
जवळ या.
आणि स्टेजवरचे सगळे खाली यावं, स्टेजवरचे.
10 गोपीनाथ शेठ टुंगे
गर्दी कमी करा.
हा.
टेंबरे कर्जनचा गोविंदा आणि गोविंदासोबत आकाश संभाजी खळे उखळे उखळूल यांचा सम्राट.
गर्दी कमी करा.
सुंदर अशी गाडी पाहिली बघा, गाडी सेमीसाठी पात्र.
तुम्हाला काय बोलायचं काय कळेना.
आणि गोपीनाथ शेठ टुंगे आणि आकाश शेटकरे यांच्याकडनं समालोचन करण्यासाठी 500 रुपये इनाम आलेले.
त्यांना
आपलं अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाहिली सम्राट आणि गोविंदाची गाडी.
आणि
ओ बापू, 79 वळलाय का 81 वळलाय?
शंकर
बापू पुढे या बुवा.
पशी या.
अहो ते निकाल करा मोकळी पलीकडली बघा.
हा हात वर करून सांगा, 79 आहे का?
सूरज.
का 81?
ते निकाल
79. हा सोडा.
हा ते मोकळी.
79 वळला खाली.
वळवा बापू 81 एक.
79 वळला.
येईल की जावा गाडी बशी.
ते नाव बिव हुडका हुडकी तुम्ही आता वास काढत हुडकायचं, इकडे याच नाही कोणी.
जिल्हा कळंब, चिंतामणी देवस्थान ट्रस्ट कळंब.
79 मध्ये एकला जंगली आणि रुबाब.
गट क्रमांक 81 मध्ये जी बक्षीस आहे.
दोनला रायफल आणि पिट्टू शेठ.
धन्यवाद.
तीनला छोटा लखन आणि भीमा.
जवळ यायचं आहे.
चारला सुंदर आणि देवा. पाचला शनी आणि सुंदर.
वळकी पुणे.
सहाला
बापू वळवळ करणार.
भारत आहे.
गाड्या द्या सोडून.
सातला सोन्या आणि पाखऱ्या. आठला रामाशेर आणि टायगर. नऊला भारत आणि राजा आणि 10ला लकी आणि सर्जेराव. हा या मैदानातला गाडी क्रमांक 79 वळा.
जनतेच्या हृदयातलं
तुमचं तुम्ही सगळं
पेडगावकरांच्या ठिकाणी संपन्न होत असते.
काय असेल ती.
क्रमांक या मैदानात
एक नंबर तासात या बाजूला सगळे या.
81 मागे वळला.
अमोलदादा गायकवाड, अमोलदादा गायकवाड वडकीकर आणि दैवतशेठ गोवेकर लोखंड, आपण दोघं पण स्टेज जवळ यायचंय.
अक्षय पवार आरफळ मर्चंट नेव्ही यांच्याकडून सर्जेची सुंदर अशी गाडी पळवली मगाशी आटील ड्रायव्हर तामखडा करणे, त्याबद्दल आटील ड्रायव्हरला 500 रुपये बक्षीस आहे. आटील आपलं बक्षीस घेऊन जा. आटील 500.
ओम जगदाळे.
पाऊस असणार का?
आपण इथं स्टेज जवळ यायचंय.
परंतु या ठिकाणी मध्ये रायबाजी गाडी आला, आटील ड्रायव्हर आपण खाली जायचंय.
ओम जगदाळे. बापू गाड्या वळवा. आनंद बुवा.
मध्ये उभे राहणार आहे, गोरखा करणार.
89
स्वयंसेवक या सगळे मागे चला.
ऐका ना.
एका जागेवर तो पेडगावकर.
पेडगावकर.
खाली बसणार.
बॅरिगेडच्या सगळे बाहेर घ्या तर शिस्त लागल.
आणि
पलीकडे ओय, पलीकडले पेडगावकर.
निकाल रेषेला कॅमेऱ्याच्या पुढचे निळा शर्ट.
बॅरिगेड सगळे बाहेर बाहेर बॅरिगेडच्या अलीकडले सगळे उठवा सगळे.
हा गाडगेवाडी सैतान बैलाचे मालक वीरप्पांना आपण या ठिकाणी स्टेज करायचंय. सुटला.
सुटला. या मैदानातला राहिलेला 79 गट सुटला आणि 79 मध्ये एक बाद झाला. राहिलेल्या गाड्या पळतायत, राहिलेल्यांच्यात लढत चालू.
प्रेक्षक पुढे आलं.
79 गट विजय अतिशय सुंदर आणि पलीकडं अलीकडं दोघात लढत झाली. त्या निकाल.
बुवा, सोमा बापू बुवा सोमा.
अरे मागण्या गाड्याला पंच प्रेक्षक.
कार्लोस पैलवान.
छोट्या ड्रायव्हर माणेगावकर चित्रेची गाडी आणायला 89 मध्ये. हा द्या निकाल द्या. वळा 81 वळा या मैदानातला.
भावाला मैदानात.
अहो ते उठवा, उठवा ते बाहेर घालवा, उठवा ते.
अय निकाल द्या.
उठवा ते बॅरिगेडच्या बाहेर घालवा, उठवा उठवा ते.
79चा निकाल. तास क्रमांक 8 वरून धावली गाडी प्रदीप पाटील नाना कापूसखेड, नायरा प्रतीक पाटील वाडे कल्याण यांचा रामाशेठ बापू पुरकर नाशिक यांचा टायगर पावती क्रमांक 411. हा या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन.
वळवा गाडी क्रमांक या मैदानातील 81 वळवायचा आहे. काय नाव आहे? शैबाद सय्यद. आपण आपल्या गाडी जा.
वया 81 वया या मैदानातला 81 मध्ये एकला शंभू आणि झोलर.
अहो नुसतं
दोनला फुले आणि बादल.
बॅरिगेटच्या बाहेर गेला, बॅरिगेटच्या बाहेर.
तीनला मैबे आणि साई.
गाला बॅरिगेटच्या बाहेर, गेला बॅरिगेटच्या बाहेर.
चारला लाले आणि स्पीक. पाचला रुद्र आणि टग्या. सहाला बगीरा आणि मन्याबाई. सातला वादळ आणि चिमण्या. आठला सोन्या आणि दुश्मन. नऊला ओम्या आणि शंभू आणि 10ला दुश्मन आणि दादूभाई. हा या मैदानात झाला.
समोर उभा राहिलेले प्रेक्षक
आपल्या इथे जनता वाट बघतायत.
आपण आपला जीव सांभाळा. आता अँब्युलन्स संपलेले आहेत, त्यामुळे आता आपला अपघात झाला, हात मोडला, पाय मोडला, जीव जरी टाचा घासून गेला तरी आता इथं कोण दवाखान्यात नेणार नाही. त्यामुळे आपण
लवराज जाधव सोनावळे स्टेज जवळ या.
आणि स्टेजवरची सगळे खाली यावं. स्टेजवरची मोकळी गर्दी कमी करा.
हा.
अहो स्टेजवरची मोकळी गर्दी कमी करा सगळे. या खाली, या खाली मागचे सगळे. कोणाला काय बोलायचं काहीच कळना.
अहो त्यांना कळ आपल्यालाच बोलतेत ते. हा या.
बापू टोंबरे उंबरमुळे यांना आपण स्टेजवर यायचं आहे.
आता इथं पुकारलं होतं की परत तिकडे गेला होय. अवघड आहे राव.
आणि निकाल रेषा मोकळी करा, मागा कॅमेरा आहे.
त्र्यंबक शेठ गायकवाड, शंकर बैलाचे मालक स्टेज पशी या.
गणेश शेठ, कार्लोस पैलवान. अहो ते निकाल रेषा करा की मोकळी पलीकडली. बघा तिथे काय दिसणार का? अरे सूरज, ते निकाल रेषा सगळे घालव की माग. आधी मोकळी का निकाल रेषा. प्रेक्षक वर्ग अहो पुकारलं येईल की जावा गाडी बशी.
या ठिकाणी यवतमाळ जिल्हा कळंब चिंतामणी देवस्थान ट्रस्ट कळंब राहुल बोराटे मित्र परिवार यांच्याकडून गट क्रमांक 81 मध्ये जी गाडी विजयी होईल त्याला 500 रुपयाचं बक्षीस आहे.
अमोल दादा गायकवाड की पुणे, आपण ताबडतोब स्टेजवर यायचं आहे. अमोल दादा गायकवाड वळकी पुणे.
ओ बापू बापू वळवळ करणार तिथंच राहू द्या, राहिलेल्या गाड्या द्या सोडून. होय वळवळ करणारे काय झालं जबाबदार तुम्ही.
लाखो प्रेक्षकांच्या उपस्थितीमध्ये जनतेच्या हृदयातलं हिंद केसरी मान असलेलं एक पारंपरिक जुनं मैदान पेडगावकरांचं मैदान या ठिकाणी संपन्न होत असते. गड क्रमांक या मैदानातील 81 ते 90 खाली पळायला गेला. 81 मागे वळला.
अमोल दादा गायकवाड, अमोल दादा गायकवाड वडकीकर आणि दैवतशेठ गोवेकर लोंढ, आपण दोघं स्टेज जवळ यायचंय. सोडा बापू बाबा बुवा सोमा घ्या गती घ्या.
कालपर्यंत प्रत्येकाला वाटत होतं आज मैदानामध्ये पाऊस असणार का, परंतु या ठिकाणी
89 मध्ये रायबाजी गाड्या लाटील खाली जायचंय. छोट्या ड्रायव्हर माळेगावकर चित्र्याची गाड्या खाली जा 89 मध्ये आणि पुढे गेलेल्या मागण्या खाली बसणार उठा, कारण निकाल रेषेला प्रॉब्लेम यायला लागलाय. कॅमेऱ्याला, कॅमेऱ्याच्या पुढचे निळा शर्ट
सोमा
नाही ठेवलाय माग.
सेवक चला सगळे माग चला.
आज मैदानामध्ये पाऊस असणार का, परंतु या ठिकाणी
89 मध्ये रायबाजी गाड्या लाटील खाली जायचंय. बापू ठोंबरे उंबरवाडीकर स्टेज जवळ या. चित्र्याची गाडी सोडा बापू बुवा सोमा, बापू बुवा सोमा, सोडा गाड्या.
चल भावा सिटीत, भावाला मैदानात. अथर्व.
काल परवा.
त्याचबरोबर सातारवाला आद्या सुद्धा त्यांच्याबरोबर मैदानात उपस्थित आहे.
सातारावाला आद्या त्या संघ बहुतेक राहायलाच गेलाय.
कसलंही नाव असलं तरी सातारवाला आद्या म्हणूनच तो फेमस आहे.
89 मध्ये.
अरे काय झालं या गटाला? बापू बुवा सुटला, 81 सुटला या मैदानातला. आणि 81 मध्ये वळवळ करणारे कुठे गेले बघा. लढत चालू 81 मध्ये. सुंदर अशा गाड्या पळतात, सुंदर अशा गाड्यांच्या सुंदर अशी लढत चालू आहे. कोण कोणाला कमी नाही, कमी समजायचं नाही, कमी लेखायचं नाही, कारण आठ पायाचा माळा आहे. अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला अय ड्रायव्हर होत्याचं नव्हतं होईल, खाली बसा.
लढत झाली दोघात, काटा किर बाजी कोणी मारली?
कारण
निकाल गेला परत एकदा कॅमेऱ्याकडं.
कॅमेऱ्याच्या पुढचे निळा शर्ट.
81चा निकाल, अय निकाल, गाड्या क्रमांक 81चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वरून धावली गाडी सूरज दीपक सकुंडे यांचा रुद्र आणि विशाल महादेव यादव यांचा टाक्या, पावती क्रमांक 969. या गाडी बैलगाडी मालकाचं, चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
वळा माग 82 वळा आणि 82 सुटण्यासाठी सज्ज.
आणि रजनेश शेठ पावशे काठेवाले कल्याण आणि बबलू शेठ फुलवले जोरली. सुंदर अशी गाडी पाहिली
रायबाजी गाडी
धुडकीची गाडी, त्याबद्दल सोमा ड्रायव्हर करिता 1000 इनाम आलेलं आहे.
खाली जायचंय.
आणि तो बक्षीस जो आहे तो आपण मालकाकडनं घ्यायचंय, संतोष दादा फुलवलेकरना घ्यायचंय आणि त्यांच्याकडनं समालोचन करताना 200 इनाम आलेले आहे या आतिश शेठ.
आणि लक्षात घ्या, ड्रायव्हर कोणी उभा राहायचं नाही. जो ड्रायव्हर उभा राहील त्याला इथून पुढे निकाल नाही, याची नोंद घ्या.
या
लोक कोणी सुद्धा निकाल उभा राहायचं नाही.
या ठिकाणी सुहास मानसिंग यादव, राहणार बांबोडे, तालुका पाटण, बांबोडे, सातारा, महाराष्ट्र यांचा मोबाईल, आधार कार्ड सगळं पडलं, इथं आणून दिले, ओळख पटवान घेऊन जावा. वळा 82 वळा या मैदानातला. बुंजगावचे युवा उपसरपंच शुभमान्ना पवार यांच्याकडून समालोचन करताना 500 पारितोषिक आले, आपले धन्यवाद. वळा या मैदानातला 82 वळा.
बघा, मगाशी सुंदर अशी गाडी पाहिली. गट क्रमांक 79 मध्ये नायरा प्रतीक पाटील वाडेकर कल्याण आणि प्रदीप नाना पाटील कापूसकर. सुंदर अशी गाडी रामाश्री रामाशेठ सोबत पाहिला.
सोडा बापू.
टायगर पाला बापूचा गाडी सेमीसाठी पात्र. त्याबद्दल भूमिक्षर पाटील यांच्याकडनं समालोचन करण्यासाठी 500 रुपयाचे इनाम आलेले आहे. आपलं अभिनंदन आहे.
सुंदर अशी गाडी पण कापूसकरचे माजी सरपंच आदरणीय.
आता अरबवाडीकरांच्या गाडी पळवली दुर्या ड्रायव्हर शिवतरकरांनी, त्याबद्दल दुर्याला 500 बक्षीस. दुर्या, आपलं बक्षीस घेऊन जा.
प्रदीप नाना पाटील कापूसखेड आणि
आणि समालोचन करताना 500 आपलं धन्यवाद. वळा 82, वळा 82 मध्ये एकला सोन्या आणि कॅप्टन.
मायरा महेश पाटील यांचा राणा पळाला.
बरोबर सातारा.
रामाशेठ पाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र.
दोनला भवानी आणि खंड्या, तीनला मथुर आणि राजा, चारला गुरुबाई आणि गरुडा, पाचला महबूब आणि देवा, सहाला गदर आणि टार्झन, सातला सर्जा आणि निशान, आठला भवानी आणि
साताराला आल्या त्या संघ बहुतेक
देवाबाई आणि भवानी शेठ.